झाडाची सावली कशी असते हो? एका जागी स्थिर असते का? बोलत चला ना, तुम्ही एका साईडला बसला त्याच्यामुळे मला दिसना झालं, इकडं पुढे बसला असता तर असं जरा. तर म्हणजे झाडाची सावली कशी असते? एका जागी स्थिर असते का? सकाळी पाहिलं तर एकीकडं, संध्याकाळी पाहिलं तर दुसरीकडं. जशी झाडाची सावली एका जागी स्थिर राहत नाही, तसं धनलक्ष्मी सुद्धा एका जागी स्थिर राहत नाही. महाराज इतके कमवतात माणसं, इतके कमवतात, इतके कमवतात, इतके कमवतात, त्याच्याकरता, त्याच्या मुलाकरता, मुलाच्या मुलाकरता सगळं करून ठेवता हो. बंगला बांधून ठेवता, जागा घेऊन ठेवता, शेती घेऊन ठेवता, फोर व्हीलर गाडी आहे, टू व्हीलर आहे, ती छोटी लेडीजची स्कूटी आहे, बँक बॅलन्स आहे, सोनं नाणं आहे, सगळं त्या मुलाकरता कमवून ठेवता. त्या मुलाला स्वतः काही करण्याची गरज नाही. मग मला सांगा, सगळं त्या मुलाकरता आपण आयतं कमवून ठेवलं, मग ते आयत खाऊ झालं, त्याला काहीच काम नाही. काम नाही म्हणल्यानंतर ते रिकामे उद्योग करतं, टुकारपारांमध्ये जातं, दारू पितं, आई वडिलांना शिव्या देतं. हा त्याचा दोष नाही, त्याच्या कर्तृत्वापासून तुम्ही त्याला लांब केलं. मी तर ह्या मताचे आहे, प्रमाणापेक्षा जास्त कमवून ठेवणारे आई वडील त्या मुलाचे शत्रू आहेत. त्याला लग्न करा, कामाला लावता आलं तर लाव. बघा महाराज, जास्त कमवण्याच्या भानगडीतच पडायचं नाही. एक दृष्टांत देते ऐका. एका विचारानं एकीनं राहून शेती बाडी गुरं ढोरं सगळं वाढवलं. अय ट्रॅक्टर सुद्धा घेतलं होतं. ट्रॅक्टरवर मागं नाव लिहिलं होतं बंधू प्रेम. सगळं इतकं काय चांगलं चाललं होतं. आणि इतकं चांगलं चालू असताना तिघांची लग्न झाली. जशा तिघाच्या तीन बायका घरात आल्या तसे चौकातच भांडणं. ट्रॅक्टर चौकातच अडवला, आत्ताच्या आत्ता वाटणी पाहिजे. थोरला म्हणला, दोन दोन चाकं वाटून आली, काय बघतं माझ्याकडं, आत्ताच्या आत्ता वाटणी पाहिजे. घरादाराची वाटणी झाली, शेतीबाडीची वाटणी झाली, वेगळे राहिले. आणि त्यांच्या तिघांच्या दारात होतं एक आंब्याचं झाड. त्या तिघांच्या लक्षात आलं, पण कवा आलं? आंबे लागल्यावर. आंबे लागल्यावर आलं. तिघाच्या तिघ आंब्या खाली आले आणि म्हणल्या, सगळ्या ह्याच्या वाटण्या झाल्या, आंब्याची वाटणी राहिली. थोरला म्हणला, बोलून देणार नाही, आंबा मी लावलाय मी. दोन नंबरचा म्हणला, आंबा जरी तू लावला असला तरी त्याला पाणी मी घातलं. आणि धाकला म्हणला, तुमच्या दोघाचं कसं का असं का म्हणला, मी धाकला भाव आहे तसं करू नका का म्हणला. आणि आंबा उतरला, आंबा उतरला, झाडावरचा आंबा उतरलाच म्हणतात ना तुमच्या इकडं. आंबा उतरला, आंबा झाडावरचा उतरला ना, आंबा मोजले 160 आंबे निघाले. किती? 160.
मोठा थोरला होता का, ती म्हणला बोलून देणार नाही, झाड मी लावलंय. त्यानं 100 आंबा उचललं, खाली किती राहिलं? 60. 2 नंबरचा म्हणला मी पाणी घातलंय, त्यानं 50 आंबा उचलले, खाली किती राहिलं? 10. धाकला म्हणला 10 तर 10 कोणाच्या बापाचा आहे. तिघाच्या तिघ बाजारात गेले. बाजारात गेले जे 100 आंबावाले होतं की नाही, त्यांना लावला रुपयाला आंबा, रुपयाला आंबा, रुपयाला आंबा, आरडून वरडून आरडून वरडून दुपारपर्यंत त्यांना 100च्या 100 आंबे विकले. खाली किती, त्याला किती मिळाले पैसे? 100. घातलं की शतन गेलं घरी. 2 नंबरचा होता काय, दुपारी काय झालं, वारं सुटलं, वादळ सुटलं, पावसाचं वातावरण झालं, मार्केट टाईट झालं. आणि जी 50 आंब्यावालं होतं की नाही, त्यानं लावला 2 रुपयाला आंबा, 2 रुपयाला आंबा, 2 रुपयाला आंबा. काय लागलं बड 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 आरडून वरडून 2 रुपयाला आंबा. त्यानं सगळे 50च्या 50 आंबे विकले. त्याला किती मिळालं? 100. घातलं की शतन गेलं घरी. आणि जे जे वारं सुटलं, वादळ सुटलं, पाऊस यायला, माणसाली गाड्या भरायची घाई. तुमच्या इथं बाजार असते ना, कुठं जाता तुम्ही बाजारला? तिथं पण तसंच असते बघा. वारं वारं वादळ सुटलं, पाऊस यायला, बाजारात गुडघ्या इतका चिखल झालेला, पाणी साचलेलं. आणि जे 10 आंबेवालं होतं की नाही, त्या पत्र्याच्या शेड खाली बसलं होतं. असं येणाऱ्या जाणाऱ्या माणसाकडं असं टुळू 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 बघत होतं. त्याच्या तोंडातून आवाज बी निघना झालता, आंब घ्या आंब असं म्हणायचं. आणि तेवढ्यात काय झालं, एक गुरुजी होतं, गुरुजी, त्या गुरुजीचा मेहुणा घरी आला होता. मेहुणा मेहुणा बायकोचा भाऊ आहे, गुरुजीचा मेहुणा. गुरुजीचा मेहुणा घरी आला होता. मग बायकोनं काय सांगितलं, हे पहा माझा भाऊ कितीतरी दिवसात ना आज घरी आलाय, दुसरं तिसरं काय केलं असतं पण गावात सप्ताह बसलाय म्हणली, आंब्याचे दिवस आहेत आंबे घेऊन या. गुरुजी तसल्या पावसात धोतर राखडून असे निघाले आणि निघाले, आंबेवाल्या जवळ उभारले. त्यांनी खाली बघितलंच नाही की, आंबेवाल्या जवळ उभारले आणि म्हणू लागले, हा तसल्या पावसाचं ती मेहुणा आलाय घरी पाहुणा, त्याला बी दुसऱ्या गावा नव्हते का आमच्याच घरी येऊन बसलाय, असल्या पावसाचं मला बायकोनं आंबे आणायला लावलं, आता कसे नेणार आंबे? आणि ती गुरुजी असं धोतर आकडून 2-3 वेळा घसरून बी पडले हवं तिथं. म्हणलं आता कसं नेणार आंबे, आणि नाही न्यावं तर बायको काकडा आरती करेल. एवढं सगळं बोललं ते ऐकलं आंब्यावाल्यानं. आणि गुरुजी म्हणले, गुरुजीनं खाली बघितलं, त्याला गुरुजींना ती 10 आंबे दिसले की, म्हणला गुरुजी म्हणले मेहुण्यापुरतं बी मिळालं तरी बरं झालं. गुरुजीने लगेच विचारलं कसा आहे आंबा? आंबेवाला म्हणलं 10 रुपयाला एक आंबा आहे गुरुजी, घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर चाललो म्हणला घरी.
चाललो म्हणला घरी. गुरुजीनं 10च्या 10 आंब घेतलं, त्यांना किती मिळालं? 100. घातलं की शतन गेलं घरी. आणि आज काय झालं, 100 आंब्यावाल्याच्या आणि 10 आंब्यावाल्याच्या बायकोची चौकात गाठ पडली. 100 आंब्यावाले 10 आंब्यावाल्याला कशी करती, ही नव्हती तिला हिनवून वा ही नव्हती म्हणती तुम्हाला किती मिळालं तुम्हाला 100 आंब्याचं पैसे? ती म्हणली 100. गप्पा म्हणली, आमच्या 100 आंब्याचं 100 आणि तुझ्या 10 आंब्याचं कसं ग म्हणली 100? ते म्हणली हो 100ची नोट अजून हातातच आहे म्हणली, माझा नवरा 10 आंब्याचं 100च घेऊन आलाय म्हणली. भाग्याच्या विरोधात कधी जायचं नाही बाबा, माझा नवरा 10 आंब्याचा 100च घेऊन आलाय म्हणली. मग ही म्हणली तुमच्या 10 आंब्याचं 100 आणि आमच्या 100 आंब्याचं 100 मुर्दा पिऊन आला असेल म्हणली. म्हणून भाग्याचे लागली घरातच भांडणं. म्हणून भाग्याच्या विरोधात कधी जायचं नाही बाबा. विठाला आपल्या मुलाला मोठं करा, लग्न करा, कामाला लावता आलं तर लावा, त्याचे 2चे 4 करा आणि चल सरक बाजूला, तू आणि तुझा प्रपंच आयुष्यभर तुला फसायचा आम्ही काय ठेका नाही घातलेला. त्याची जबाबदारी त्याला कळू दिली पाहिजे बाबा. म्हणून पण असं होत नाही हो, त्या मुलाकरता सगळं काय करून ठेवतं. आणि ज्याने ज्याने मुलाचा लाड केला ना त्यांना आमच्यासारख्याला परत म्हणावं लागेल, महाराज मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा,
तुने नाही पाणी पाजले, तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजले.
अरे बाळा मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. अरे राजा माझ्या कुशीतला बाळ आहेस तू, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. अरे आम्ही स्वतः उपाशी राहिलोत रे, पण तुला जगवलं रे राजा. ही जर वेळ आपल्यावर येत असेल ना बाबा, आपलं म्हातारपण जर सुखात घालायचं असेल ना तर आपला मुलगा धार्मिक कार्यामध्ये वारकरी संप्रदायाचा पाईक बनवा. नाही त्यांना कलाकार होऊ द्या, नाही पकवाज वाजू द्या, आपल्या मुलाची जबाबदारी त्याला कळू दिली पाहिजे. अरे भारा मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला. अरे आम्ही स्वतः उपाशी राहिलो पण तुला जगवले रे राजा. ही जर वेळ आपल्यावर येत असेल ना तर संस्कार हीच मुलाची परिस्थिती आहे. आपलं म्हातारपण जर सुखात घालायचं असेल ना माता माऊल्या, तर आपला मुलगा धार्मिक कार्यामध्ये वारकरी संप्रदायाचा पाईक बनवा. नाही त्यांना कलाकार होऊ द्या, नाही पकवाज वाजू द्या, नाही त्याला गायन पण करता आलं तरी चालेल, पण माणूस म्हणून जगला आणि ही माझ्या म्हातारे मायबाप आहेत म्हणून सांगितलं ना तर तुमचं म्हातारपण सुखात जाईल.
शोधावं या भाकरीला निघाली ती भूक आहे, जन्मताच गरिबी तीही कोणाची चूक आहे. शोधावं या भाकरीला निघाली ती भूक आहे, जन्मताच गरिबी तेही कोणाची चूक आहे. भूक लागली की पोटाला भाकरी खाणं ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकरी खाणं ही विकृती आहे. परंतु सज्जनांनो, घासातला घास दुसऱ्याला देणं ही माझ्या भारत देशाची संस्कृती आहे.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जोवती अच्युत सर्व भावे, जोवती अच्युत सर्व भावे.
बाबा माझ्या आई वडिलांनी काय माझ्याकरता पैसा कमवला नाही. आई वडिलांचे काहीतरी दोन शब्द मला चांगले संस्काराचे पडले आणि आज त्या आई वडिलांच्या उपकारामुळे मी इथं उभी आहे. ही माझ्या आई वडिलांच्या संस्काराची ताकद आहे. आपलं म्हातारपण जर सुखात घालायचं असेल ना, आपला मार्ग धार्मिक कार्यामध्ये वारकरी संप्रदायाचा पाईक बनवा. अरे जन्म देऊनी आम्ही पोराला, जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख याच साहिल र साहिल र. लगीन झाल्यावर माई बाप सोडून पोरग वेगळं राहील. काय वाटत असेल त्या म्हाताऱ्या माई बापाला? खरं सांगू, अरे त्या माई बापाला वाटत होतं आपलं स्वतःच पोरग आपलं ऐकत नाही, कमीत कमी त्याचं लग्न झाल्यावर बायकोचं तरी ऐकल. पण घरात येणारी बाई पण तशीच, तुमचे माय बाप पाहिजे नाही. खुशाल स्वतःचा मुलगा आपल्या बापाला म्हणतो आमच्यापासून वेगळं राहा. बाप म्हणतो अरे आता म्हातारं झालो, कसं हातपाय चालायचं, काय आसोनी न सोनी राजा या जीवाचे नाही कोणी, लय जपलं आम्ही पोराला तळ हाताच्या फोडावानी. अरे शेती बाडी घरदार सार, शेती बाडी घरदार सार पोराच्या नावावर. काही कमवून ठेवू नका हो मुलासाठी. जास्त कमवून ठेवल्यावर आपली गत कोणासारखी होणार आहे माहिती का? त्या मधमाशीसारखी. मधमाशी काय करते हो? ह्या फुलावून त्या फुलावर, त्या फुलावून त्या फुलावर, त्या फुलावून त्या फुलावर, रात्रंदिवस त्या फुलात मधला मकरंद परागकण मध गोळा करते. एक मिनिट सुद्धा स्थिर राहत नाही, सारखी धावते, सारखी धावते. नोकरीला असेल तर फर्स्ट शिफ्ट करते, सेकंड करते, नाईट करते, ओव्हर टाइम करते. शेतकरी असेल तर दिवसा लाईट नाही, रात्रीचं पाणी भरते, पहाटेच मार्केटला जाते. कोण?